जय श्रीराम मंडळी, मी डॉक्टर मौसमी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस, श्री प्रभू रामचंद्रांची जन्मभूमी म्हणजे AYODHYA. आज अयोध्येमध्ये श्री राम प्रभू मंदिर यांची प्राण प्रतिष्ठापना सोहळा साजरा होत आहे आणि ह्याच धर्तीवर प्रत्येक गावोगावी, प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक देवळामध्ये हा उत्सव अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये अत्यंत आनंदाने एक सण म्हणून साजरा होतोय. तर आपण आता जाणार आहोत आमच्या वाकेडच्या RAM मंदिरामध्ये आणि तिथे जो सोहळा साजरा होणार आहे तो आपण आजच्या व्लॉगमध्ये बघूया.
विजयी पताका श्रीरामांची झळकते अंबरी, प्रभू आले मंदिरी, ओ प्रभू आले मंदिरी.
श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि, श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृह्णामि, श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि, श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये. महारुद्रा गजहनुमान मारुती, वनारी अंजनी सुता, रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता, सकळा उठवे.
श्रीराम जय राम जय जय RAM,
मंगळाची पहाट RAM,
श्रीराम जय राम जय जय RAM.
मृत्यूचे आचरण RAM, कर्तव्याचे पालन RAM, सकल जीवांच्या ठाई RAM, वात्सल्याचे स्वरूप RAM, सुंदर माधव मेघश्याम, परब्रह्माचा आहे नाम.
फिरायचंय.
इकडेच आहे, पुढेच आहे.
तिकडे तिकडे त्यांच्याकडे जा.
हे इथं हे लाग.
जरा पुढे.
असे.
दाखवता सरळ जेवताना वाटत.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
जय जय राम नाद NAD NIRMITO. जय जय राम.
श्री राम श्री राम जय राम जय जय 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 राम श्री राम जय जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
प्रभू श्री रामचंद्र की जय. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. बजरंग बली की जय.
जय जय राम जय जय राम आरती ओ वाळू आरती ओ वाळू भक्ती वृंदा. राम जय राम जय जय राम जय जय राम आरती ओ वाळू आरती ओ वाळू.
श्री प्रभू रामचंद्रांची विधिवत पूजा अर्चा झाल्यानंतर, सर्व धार्मिक विधी यथायोग्य पार पडल्यानंतर आता इथे तयारी सुरू झाली आहे प्रभू रामचंद्रांच्या नैवेद्याची. प्रभू रामाला नैवेद्य दाखवल्यानंतर भाविकांना सुद्धा महाप्रसाद दिला जाणार आहे. तर आता ही तयारी आपण पाहू शकता, महाप्रसाद तयार करण्याची लगबग इथे सुरू आहे. आपण आता नैवेद्य दाखवून महाप्रसाद घेणार आहोत. दीपोत्सव म्हणजे दिव्यांचा सण, उत्सव. अधर्माचा नाश होऊन असत्याचा संहार करून अज्ञानाचा अंधार दूर करायचा असेल तर शांतमणी अखंडित तेवणाऱ्या दिव्यांच्या मंद प्रकाशातून साकार होणारा दीपोत्सव हे आजचं, माझं, तुमचं, आपल्या सगळ्यांचंच कित्येक वर्षापासून पाहिलेलं स्वप्न आज साकार होतंय आणि आपण प्रत्येक जण त्या ऐतिहासिक अविस्मरणीय क्षणांचे सोबती आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्यांना अनन्यसाधारण असं मानाचं स्थान आहे. त्यामुळे दिव्यांचा सण म्हणजेच दीपावली. त्याप्रमाणे घराघरासमोर रांगोळी काढणं आणि त्यात रंग भरणं म्हणजे सुखसमाधानाचं, आनंदाचं आणि मांगल्याचं प्रतीक. तर इथे रामाच्या देवळासमोर अतिशय भव्य आणि अतिशय सुरेख अशी ही रांगोळी रेखाटली गेली आहे.
अतिशय सुंदर असा हा सोहळा, भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं. आणि आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते दीप लावत आहेत. दोन्ही मंदिरामध्ये पणत्या ठेवलेल्या आहेत, तिकडच्या मंदिरामध्ये सुद्धा पणत्या लावायच्या आहेत. इथे उपस्थित प्रत्येकाने एक तरी पणती लावल्याशिवाय घरी जायचं नाही. सगळ्यांना नम्र विनंती आहे, लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाने पणती लावायची आहे.
लहान मुलांनी मोकळ्या जागी लावा. राधेय, श्रेया, मृण्मयी, गर्दी करू नका. लहान मुलांना कृपया पणत्यांपासून बाजूला ठेवा. प्रत्येकाला संधी द्या. आपा आपल्या हातातली मेणबत्ती दुसऱ्याकडे द्या. आपण
गेले कित्येक दिवसांपासून असलेली प्रतीक्षा आज संपली आहे आणि अखंडित राममय असं आजचं वातावरण झालेलं आहे. त्याचीच प्रचिती श्रीराम जय राम जय जय राम ही साकारलेली रांगोळी आपल्याला देत आहे.
ही जसा छोटासा प्रकाश देते, हा प्रकाश आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असाच येणार आहे, असाच पडणार आहे. आपल्या सगळ्यांना सुख समाधान धनधान्य या वातीच्या प्रज्वलनाने नक्कीच मिळणार आहे. ही ऊर्जा आहे, ही ताकद आहे. प्रत्येकाने खाली पणती आहे की नाही याची खात्री करा. विनंती आहे, घाई गर्दी होणार नाही याची काळजी घ्या. जरा सगळ्यांनी आपल्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आपल्या एकजुटीसाठी, आपल्या सहभागासाठी या टाळ्यांचा आवाज जोरदार आला पाहिजे. बोला प्रभू रामचंद्र की, प्रभू रामचंद्र की.
रामचंद्र के जय श्रीराम.
फोटो घ्या, स्माईल. ओके, अतिशय सुंदर असा हे फोटो सेशन या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व आमच्या रामभक्त महिला मंडळी या ठिकाणी फोटोसाठी पोज घेऊन उभे आहेत. भरपूर.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
न भूतो ना भविष्यती असा हा अविस्मरणीय सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि प्रभू रामचंद्रांच्या आशीर्वादाने येथे संपन्न झाला आहे. सर्वांच्या जीवनातील दुःख दूर होवो, आपल्या सर्वांना सुख, आनंद आणि चांगलं काम करण्याची ऊर्जा, समाधान सतत लाभो, हीच प्रभू रामचंद्रांच्या पायी प्रार्थना. जय श्रीराम.